मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मी आता शाळेतून जाऊन आलेलो आहे, कारण आज शनिवार होता, त्यामुळे लवकर शाळा सुटली. आता कपडे बदलून घेऊया. मित्रांनो, कपडे बदललेले आहेत आणि आता भूक लागले, त्यामुळे आता दुकानात जाऊया आणि शेवमुरमुराचे पॅकेट आणूया आणि मिक्स करून मस्त कांद्याच्या सोबत खाऊया. तर चला मित्रांनो, इथे बघू शकता शेवमुरमुराचे पॅकेट आणलेले आहेत आणि ते कांदा सुद्धा आता कापू आणि शेवमुरमुरा आणि कांदा पूर्ण मिक्स करून घेऊया. मित्रांनो, इथे कांदा कापून झालेला आहे आणि आता शेवमुरमुऱ्याच्या टाकू आणि मिक्स करून घेऊया. मित्रांनो, इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता खाऊन बघूया कसं लागतं. आता खाऊन बघूया जरा. टेस्ट तर खूप छान आहे. आता खाल्ल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता आता मशीनची परत काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. पप्पा कपडे शिवतात त्यामुळे. तर इथे आता हे असं मागे पुढे जातच नाही आणि ते दोरा अटकलेला आहे. तर आता तो दोरा काढूया आणि रिपेअर करूया चांगला. मी आता जेवत आहे. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि मोबाईलला रेंज पण नाही आणि टीव्हीला रिचार्ज पण नाही, तर काहीच बघता येत नाही. असंच बोर होतो आम्ही आता, खूपच बोर होत होतो. त्यामुळे आता जाऊया आणि सायकल थोडा वेळ चालवूया. तर मित्रांनो, आता संध्याकाळ पडलेली आहे. मी आता इकडे सायकल चालवायला आलेलो आहे. सायकल इथे लावलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथे बघू शकता सायकल इथे लावलेली आहे आणि तिकडे जाऊया, तिकडे रोड आहे, तिकडे चालूया, ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर मित्रांनो, इकडे रोडवर पोहोचलेलो आहेत. आता जाऊया तिकडे फिरायला जाऊया. सायकलमधून थोडासा आवाज येतोय.
आता मला झालेलो आहेत आणि सायकल चालून झाली तिकडं. आणि माझ्यासोबत भार्गव, आराध्या आणि दादा आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. आणि ते सायकली सुद्धा लावलेली आहे. मित्रांनो, इथे बघू शकता भार्गव, आराध्या आणि दादा आलेला आहे. आणि आमच्या दोनच सायकली आल्या, कारण आमची एक सायकलची जरा चेन लूज झालेली आहे, तिला आता चांगली टाईट करू. आणि आता चला जाऊया घरी. मित्रांनो, भार्गव आणि आराध्या सायकलवर गेलेले आहेत, आता दादा आणि मी राहिले आहेत, तर जाऊया. आणि दांड्या पण त्यामुळेच लावल्यात का आम्ही दोघंही कुठे पण जाऊ शकतो. तर आता चला जाऊया. तर मित्रांनो, मी इथे गेम खेळत आहे ऑफलाईन. आता रेंज तर काही येत नाही, तर चांगल्या गेम खेळायला भेटत नाही, तर हीच गेम खेळूया. ही टँकची गेम आहे, खेळूया दाखवतो. आपल्याला मारूया. अपोजिट टँक असतो, त्याला मारायचं असतं या गेममध्ये. बघू शकता. खेळूया चला. अभ्यास करायला बसलेलो आहे आणि हिंदीचा काय अभ्यास दिलेला ते आता मी करत आहे जरा. तर मित्रांनो, अभ्यास झालेला आहे आणि ते पेन अशी काय बॅग आहे माझी. तर आता अभ्यास झालेला आहे, चला ठेवूया आणि जेवायला जाऊया. मित्रांनो, जेवाय घेतलेलं आहे, आता जेवूया आणि थोड्या वेळातच भेटूया. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.